नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे प्रशांत निमसे. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Drive Discover With Prashant. हा माझा पहिला व्हिडिओ असणार आहे. मी खूप उत्सुक आहे तुम्हा सर्वांना भेटायला. मी I T developer आहे आणि गेल्या काही वर्षांपासून मी I T इंडस्ट्रीमध्ये जॉब करतो आणि सध्या मी आता पुण्यात राहतो. मी अठ्ठावीस वर्षाचा आहे आणि आत्ता असं वाटलं की आयुष्यामध्ये काहीतरी वेगळं एक्साइटिंग करावं, म्हणून हा चॅनल सुरू केला. माझं नेहमी स्वप्न होतं की मी ट्रॅव्हल करावं, खूप वेगळ्या वेगळ्या प्लेसेस एक्सप्लोअर करावेत आणि ते इतरांशी शेअर करावेत. जेव्हा मी ट्रॅव्हल व्हिडिओज, फूड ब्लॉग्स बघायचो, तेव्हा वाटायचं आपण हे असं का करू नये, म्हणून मी हा चॅनल सुरू करतोय. इथे मी माझे प्रवासाचे अनुभव, खाण्याचे ठिकाण, माझे डेली रुटीन आणि आयुष्यातले काही खास क्षण इथं शेअर करणार आहे. या चॅनलवर तुम्हाला काय बघायला मिळेल तर माझे ट्रिप्स अँड ब्लॉग्स, माझे डेली रुटीन जसं आहे तसं आणि काही स्पेशल मुमेंट्स. तर जर तुम्हाला ही प्रवास, खाणं आणि खरंखुरं आयुष्य बघायला आवडत असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या जर्नीचा भाग व्हा. मी दर आठवड्याला नवीन व्हिडिओ टाकणार आहे. तुमचा सपोर्ट माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तर कमेंटमध्ये जरूर सांगा की तुम्हाला कुठले व्हिडिओ बघायला आवडतील. चला तर मग भेटूया लवकरच पहिल्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय आणि टेक केअर.